यवत, केडगाव, Pune Solapur रोड हा जो परिसर आहे हा आज एवढा भरभराटीने आणि एवढ्या फास्टमध्ये डेव्हलप होत आहे की यवत आणि केडगाव चौफुला हे परिसर जे आहे इथं तुम्हाला 1 एकर ते 1-1 गुंठ्याचे प्लॉट सुद्धा तुम्ही इथं खरेदी करू शकता. मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या, व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती भेटणार आहे त्या माहितीनुसार तुम्हाला हे तुमच्या लक्षामध्ये येणार आहे की योग्य वेळ कोणती आहे तुम्हाला प्लॉट खरेदी करण्याची. पुण्याजवळ आजही असा भरपूर परिसर आहे की जिथे तुम्ही 1 एकरचे गुंठ्याचे प्लॉट घेऊ शकता आणि पुढच्या 2-3 वर्षात त्याची किंमत जी आहे दुपटीने वाढलेली असणार आहे. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की आज पुण्याजवळ असा पण परिसर आहे की जिथं जर आज आपण इन्व्हेस्टमेंट केली प्लॉटमध्ये म्हणा किंवा एकरमध्ये म्हणा, जर आपण आज इन्व्हेस्टमेंट केली तर पुढच्या 2-3 वर्षामध्ये त्याची किंमत नक्कीच ही दुप्पट होणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत जर तुम्ही पाहिलात तर तुम्हाला आजचा भाव, जागेचे लोकेशन आणि खरेदी काय होणार आहे, इन्व्हेस्टमेंट कशी करता येईल, हे सर्व तुम्हाला संधी कशी मिळेल हे सर्व तुम्हाला यामध्ये समजणार आहे. मित्रांनो, तर तुम्ही लक्षात घ्या की आजकाल झालेले आहे. अर्ध्या गुंठ्याचा प्लॉट सुद्धा 50 लाख आणि 60 लाखापर्यंत गेलेला आहे. एक गुंठ्याचा प्लॉट कोटीपर्यंत गेलेला आहे. तर पुण्यामध्ये आज आपल्याला खरेदी करणं हे अतिशय मुश्किल झालेलं आहे आणि एक सामान्य माणूस तर पुण्यामध्ये प्लॉट घर खरेदी करू शकणारच नाहीये. तर त्या लोकांसाठी आपण पुण्यापासून अगदी जवळ जे पुण्याला जोडलेला एरिया आहे, जसं यवत, उरुळी कांचन, केडगाव, जसं पुणे नगर रोडला शिक्रापूर, रांजणगाव हे जे एरिया पुण्याला जोडले गेलेले आहे, तर ह्याच्यामध्ये आता तुम्ही हीच वेळ आहे इन्व्हेस्टमेंट करण्याची, खरेदी करण्याची. कारण की आज जे यवत, चौफुला, केडगाव हा परिसर आणि पुणे नगर रोड, शिक्रापूर, रांजणगाव हा जो परिसर आहे हा आता गोल्डन स्टेजवर आलेला आहे. कारण की ह्या भागामध्ये तुम्हाला Highway touch plot भेटणारच नाहीये. हायवे पासून कमीत कमी तुम्हाला 2 किलोमीटर 3 किलोमीटर अंतरावरती 6 लाख 7 लाख रुपये गुंठ्याचा रेट ला प्लॉट भेटणार आहे मित्रांनो. तेही कॅशमध्ये तुम्हाला खरेदी करायला लागणार आहे. पण प्रश्न हा नाहीये की प्लॉट घ्यायचा का नाही, प्रश्न हा आहे की हा प्लॉट तुम्ही योग्य वेळी आणि योग्य लोकेशनला खरेदी करताय का नाही, ही तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. कारण की भरपूर लोकांनी 10 वर्षाआधी 15 वर्षाआधी रांजणगावमध्ये प्लॉट घेतले, हायवे पासून 5 किलोमीटर 10 किलोमीटर अंतरावरती. त्यांना वाटलं की ही जी योग्य वेळ आहे आणि योग्य लोकेशन आहे, पण नाही मित्रांनो, पुण्यापासून जे डेव्हलपमेंट सुरू झालेलं आहे, वाघोली, पहिले वाघोली गाव होतं, आज ते शहर झालेलं आहे, नंतर लोणीकंद, मग सणसवाडी, मग शिक्रापूर, हे असा जो एरिया आहे हा वाढत वाढत चाललेला आहे. आणि रांजणगाव हा सगळ्यात शेवटचा एरिया आहे. आणि आजही लोकांनी तिथे 3 लाखांनी 4 लाखांनी प्लॉट घेऊन ठेवलेले आहे, पण तिथे राहायला कोणी नाहीये, कारण की ती योग्य वेळ नव्हती, योग्य लोकेशन नव्हतं आणि योग्य रेटही नव्हता.
आणि शाहिद भाऊ, हे जे रांजणगाव म्हणजे ज्या लोकांनी घेतलं त्या लोकांना अक्षरशः फसवले गेले.
अहो रडत आहेत लोक, कारण की डॉक्युमेंट पण कमी आहेत, डॉक्युमेंटमध्ये बी त्रुटी आहेत, जागा बिन खूप शेतामध्ये आहे, आजूबाजूला लोकवस्ती नाहीये, रस्ते नाहीये, लाईट नाहीये, पाण्याची सुविधा नाहीये आणि अशा जागी प्लॉट खरेदी केलेला आहे.
हा, रडत आहे लोक. हा, बिलकुल.
पण त्या प्लॉटचा तिथं काहीच उपयोग होत नाहीये. डेव्हलपमेंट होण्यासाठी बी 5-10 वर्षे लागणार आहेत आणि आधीच 5-10 वर्षे ही खरेदी करून गेलेली आहेत. तर त्या प्लॉटचा जो आहे मला वाटतं ते त्यांच्या मुलाच्या मुलांना ते कामाला येणार आहे. पण पुणे सोलापूर रोड, यवत, केडगाव हा जो परिसर आहे हा अतिशय झपाट्याने वाढत चाललेला आहे.
अहो, जबरदस्त पट्टा आहे. आणि शाहिद भाऊ, मला असं वाटतं की काही लोकांना माहीत नसेल तर मी त्यांना सांगू इच्छितो, तर तिकडूनच एअरपोर्टला रस्ता आहे, मार्ग आहे.
अहो सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नगर रोडला नाहीये ते पुणे सोलापूर रोडला आहे.
हा हा,
रेल्वेची सुविधा तुम्हाला केडगावमध्ये आहे, उरुळी कांचनमध्ये स्टेशन आहे, यवतमध्ये स्टेशन आहे आणि पुण्यामध्ये डायरेक्ट हडपसर. कारण की हा जो परिसर आहे थेट पुण्याला जोडला गेलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बसची सुविधा आहे, रेल्वेची सुविधा आहे आणि आता लवकरच विमानतळही तिथं होणार आहे.
बिलकुल.
तर त्यामुळे हा परिसर जो आहे झपाट्याने वाढणार आहे आणि मला वाटतं पुढच्या 2 वर्षामध्ये तुम्हाला यवत आणि केडगावमध्ये सोडून तुम्हाला दौंडमध्ये जावं लागणार आहे. जसं तुम्ही इथं रांजणगावला जाणार आहेत तसं तुम्ही सोलापूर रोडला दौंडमध्ये जावं लागणार आहे. पण तुमच्यासाठी आम्ही आज हा व्हिडिओ 2026 मध्ये घेऊन आलेलो आहे की जे लोक आम्हाला बघतात, ज्या लोकांना खरंच 1 गुंठा तरी खरेदी करायचा आहे किंवा ज्या लोकांना 1 एकर खरेदी करायचं आहे, शेतीसाठी घ्यायचं आहे, फार्म हाऊससाठी घ्यायचं आहे, तर त्या लोकांसाठी हे जे पुणे सोलापूर रोडवर आपण घेऊन आलेलो आहे ते अतिशय आणि अतिशय योग्य वेळ आणि योग्य लोकेशन आहे.
आणि बरेचसे लोकांना माहित नाही, लोकांना काय एकच हे माहिती आहे की पुणे नगर रोड बेस्ट आहे, MIDC परिसर आहे. पण मी तुम्हाला हे बोलणार आहे की ज्या लोकांचे लक्ष ह्या पुणे सोलापूर रोडला नाही आहे ते लोक पस्तवणार आहे एक दिवस. का पस्तवणार आहे की आज हे लोकांचे व्हिडिओ आले होते, हे लोक बोलत होते आणि ज्या लोकांनी पुणे सोलापूर रोडला इन्व्हेस्ट करून ठेवलेलं आहे त्या लोकांचे आज झाडाला फळ लागलेले आहे. बरोबर ना शाहिद भाऊ?
100% ज्या लोकांनी मागच्या 5-10 वर्षामध्ये पुणे सोलापूर रोडवर हडपसर, शेवाळवाडी, लोणीकंद किंवा लोणी काळभोर, उरुळी कांचन ह्या रोडपासून ज्यांनी ज्यांनी लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्या लोकांना लॉटरी लागलेली आहे.
हा, बिलकुल.
कारण की त्यांनी 2 आणि 3 लाखामध्ये घेतलेले प्लॉट, त्यांची
अहो 2-3 लाख काय 50-50 हजारामध्ये घेतलेले राव, आणि एकर तर एवढ्या चिल्लर भावामध्ये घेतलेले की विचारू नका.
घेतलेले प्लॉट
आम्ही त्यांचे हा, आणि आज तिथंच गेलं तर 5 लाख, 4.5 लाख, 6 लाख, कुठं 3.5 लाख.
20 लाख आणि 25 लाख रुपये एकराने घेतलेले आहेत. वसीमभाई, तेवढं नाही, आज शेवाळवाडीमध्ये, लोणी काळभोरमध्ये 15 लाख रुपये गुंठ्याचा रेट हा चाललेला आहे.
हा बघा, विचार करा.
उरुळी कांचनमध्ये तर 25 लाख, 26 लाख रुपये गुंठ्याचा रेट चाललेला आहे.
हा बघा तिकडं.
पण आपण यवतमध्ये तुमच्यासाठी एक प्रोजेक्ट आणलेला आहे, जे तुम्ही एक गुंठा हप्त्यावरती खरेदी करू शकता, 50% डाऊन पेमेंट करू शकता, 50% खरेदी करू शकता. रेल्वे स्टेशन पासून फक्त 2 किलोमीटर अंतरावरती फक्त 4 लाख रुपये गुंठ्याचा रेट आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, ज्या लोकांना खरेदी करायचं आहे त्यांनी लवकर मेसेज करा, आपली अपॉइंटमेंट घ्या, तारीख बुक करा की तुम्हाला प्लॉट व्हिजिटसाठी यायचं आहे, तुम्हाला प्लॉट खरेदी करायचा आहे, बुकिंग करायचं आहे. लवकरच रजिस्ट्रेशन पण होणार आहे. सगळे पैसे बुकिंगचेच फक्त पैसे द्यायचे तुम्हाला.
बिलकुल. आणि शाहिद भाऊ तुमचा नंबर पण सांगावं.
7058666363, 7058666363 या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तुम्हाला प्लॉटचे लोकेशन, डिटेल्स, लेआउट, त्याची कागदपत्रे सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपवर दिली जातील. जेव्हा तुमचं फायनल होईल की तुम्हाला बुकिंग करायचं आहे, त्या टायमाला तुम्ही येऊन प्लॉट बघू शकता, आपला प्लॉट नंबर बुक करू शकता आणि रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला तारीख दिली जाईल.
बिलकुल. आणि थांबा, गडबड करू नका, व्हिडिओ बघत चला, लगेच फोन नका लावा. डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेले यांचा नंबर, व्हॉट्सअपचा नंबर सुद्धा दिलेले, ऑफिसचा लोकेशन सुद्धा देणार आहे तुम्हाला. ओके, पण <clears throat> अजून पुढं आम्ही तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही डायरेक्टली 10 गुंठे घेतात तर तुमचा फायदा काय असणार आहे त्या 10 गुंठेमध्ये, आणि पेमेंट असणार आहे कॅश, कॅश द्यायला लागणार आहे. ते हप्ता विप्ता बघा, जिथं फायदा भेटणार आहे तिथं कोण माणूस तुम्हाला हप्त्याने देऊ शकणार नाही. जिथं हप्ता असतो तिथं डोकं लावून चाला की तिथं काय ना काही कमी तर असणारच आहे. फसवणार नाही, फसवणार नाही, पण जास्तच पैसे घेणार आहे. बरोबर ना शाहिद भाऊ? म्हणजे काही ना काही असणार आहे. आता तुमच्या बरोबर त्या रांजण गावाला तिथं झालेले आहे, बरोबर ना? तुम्ही घेतलं होतं 3 लाखांनी, कोणी 3.5 लाखांनी आजच्या 5 वर्षापूर्वी, तर हप्त्यानी दिलं होतं ना तुम्हाला? दिलं होतं का नाही शाहिद भाऊ? ते भरपूर असे प्लॉटची जाहिरात.
दिलेले आहेत, लोकांचे सातबारे झालेले आहेत, ताबा दिलेला आहे त्यांच्याकडे.
हा हा,
आज
पण फायदा काय शाहिद भाऊ, फायदा काय त्याच्यामध्ये तुम्ही सांगा आता. पण
फायदा हाच आहे की तुम्ही भले योग्य वेळ आणि लोकेशन नसलं तरी तुम्ही प्लॉट खरेदी केलेला आहे. एक गुंठा तरी जागा तुमची पुण्याजवळ आहे आणि ती राहणार आहे.
हा, एवढा फायदा आहे, एवढं एवढं हा
कारण की जर सातबारा आलेला आहे तुमचा तर 100% तो प्लॉट तुमचा झालेला आहे.
हा झालेलं आहे, झालेलं आहे. पण नुकसान काय नाही, नुकसान काय नाही, पण तुमचा वेळ गेला ना, इन्व्हेस्टमेंट गेला ना तुमचा.
त्यामुळं घाबरू नका. वेळ गेला आणि याच्या पुढे वेळ जाणार आहे.
हा, पुढे वेळ जाणार आहे. पण अहो इथं तुम्ही 10 गुंठे घेतले ना, मी तुम्हाला गॅरंटी देतो तुमचा वेळ जाणार नाही, पैसा वसूल होणार आहे.
फक्त 25 लाखामध्ये
हा, 25 लाखामध्ये 10 गुंठे, सेपरेट 7/12, सेपरेट खरेदी खत, एक एक.
सेपरेट जागेला तार कंपाऊंड
हा, तार कंपाऊंड पण देतात बघा.
पण दिलेला आहे.
तार कंपाऊंडचं पण मी नाही बोललो होतो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये की तार कंपाऊंड वगैरे देणार, पण शाहिद भाऊ बोलतात ना की तार कंपाऊंड देणार. पण बघा इथं पेमेंट जो असणार आहे किती, 2 पार्ट आहे का 3 पार्ट आहे पेमेंटचा, का एकच पार्ट आहे?
दोन पार्ट राहणार आहेत.
2 पार्ट मध्ये.
खरेदीच्या वेळेस 50%, सातबारा आल्यानंतर 50%, हे दोनच टप्पे राहणार आहेत जे 10 गुंठ्यासाठी राहणार आहेत.
हा, कॅश बिलकुल. पण भाऊ कॅश पेमेंट करायला लागणार आहे. हे सुलभ हप्ता वगैरे EMI वगैरे तसला प्रकार नाहीये. इकडं क्विट एकदम लगेच हातोहात खरेदी करा आणि तुम्हाला दुसऱ्या वर्षामध्ये विकायचं असेल तर तुम्ही तुमचे मालक आहे, विका, फार्म हाऊस बनवा.
फार्म हाऊस बनवा, सगळ्यात बेस्ट फार्म हाऊस बनवण्यासाठी अतिशय उत्तम आणि शेती करण्यासाठी अतिशय उत्तम ही जागा आहे.
बिलकुल. अहो एकर मध्ये आरामशीर करू शकतो, 40 गुंठे असतात एकर मध्ये आरामशीर माणूस करू शकतो. एखादा 2 BHK farm house सारखं घर बनवला आणि बाकीचे जे एका गुंठ्यामध्ये बनवलं, बाकीचे जे असणारे 39 गुंठे त्याच्यामध्ये शेती टाकणार राव, पैसा कमवा. शेती कुठं म्हणतात की हे झाली नाही, शेतीला वाचवा मी तर म्हणणार, करा शेती तिथं आणि फळ पिकवा आणि खावा तुम्ही. बरोबर ना शाहिद भाऊ?
तुम्ही खावा, तुमच्या मुलांनाही खायला द्या आणि त्यांच्या मुलांनाही खायला द्या.
हा बिलकुल बिलकुल.
कारण की इथे जे आहे फक्त राहण्यासाठीच नाही तर चांगल्या इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा तुम्हाला प्लॉट भेटतो. एक चांगली इन्व्हेस्टमेंट तुमची होऊ शकते.
अहो बघा ताई दादा, आमचे बरेचसे व्हिडिओ आले असाल, बरोबर ना, इकडचे आले तिकडचे आले, पण आज आम्ही इथं जे आलेले आहे ना ते 100% गॅरंटेड तुमचा फायदा करण्यासाठीच आलेले. तुम्हाला एक गुंठा पण पाहिजे असेल घाबरू नका, तुम्ही शाहिद भाऊला कॉल करा, एक गुंठा पण घ्या, पण लोकेशन चेंज झालेले यवत आहे, केडगाव चौफुला आहे, या साईडला तुम्हाला घ्यायला लागणार. कारण की बघा आज इथं काही लोक बोलतात आम्हाला नगर रोड पाहिजे, तर सोडून टाका ना. त्या नगर रोडला काय दडपलेलं आहे, एकतर गर्दी दुनियाची आहे, पण इथं मोठा रस्ता आहे, एक नंबर काम आहे तुमचा. हडपसर पासून एकदम फटाक करून मला असं वाटतं की इकडे बोलता बोलता तिकडं माणूस पोचून जातो.
पोहोचून जातो.
काही ट्रॅफिक नाही, काय नाही, आणि वातावरण एक नंबर वातावरण. आणि सगळा जो आहे असा परिसर आहे की तुम्ही 1 एकर घेतले आणि एका गुंठ्यामध्ये घर बनवले ना, तिकडं तुम्ही आरामशीर राहू शकता. अजून एक तुम्हाला सांगतो, कल्पना देतो मी की आम्ही सुद्धा कंस्ट्रक्शन करतो. तुमचा 1 BHK, 2 BHK किंवा तुमचा फार्म हाऊसचा बंगला किंवा फार्म हाऊसची लेआउट करायची असेल, भिंत वगैरे, तारेचा कंपाऊंड, हे सगळं आम्ही करून देणार तुम्हाला. पार तुम्हाला विहीर बांधायची असेल ना, विहीर खोदायची असेल, सगळं करून देणार आम्ही. आम्ही सगळं बोर घ्यायचं असेल, तुमचे लाईट मीटर आणायचं असेल, काय काय तुम्हाला पाहिजे हे सगळं आम्ही तुम्हाला ते 25 लाखाच्या ह्याच्यामध्ये नाही, 25 लाखाचे रेट आहे.
बोर घ्यायचे असेल,
बाकीचं तुम्हाला बांधकाम करायचं त्याचा वेगळा रेट असणार आहे. नाहीतर शायद बा लोक बोलणार की 25 लाखामध्ये 2 BHK बांधून देणार. नाही, फक्त आम्ही जमीन देणार आहे 25 लाखामध्ये तुम्हाला खरेदी खत करून.
जागेचा ताबासहित.
हा, बाकीचं तुम्हाला 1 BHK, 2 BHK, 5 BHK किंवा सगळ्या जमिनीवरती तुम्हाला घर बांधायचे, त्याचे स्क्वेअर फीटच्या हिशोबामध्ये तुम्हाला पैसे द्यायला लागणार आहेत.
कारण की आज ज्या भावामध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत, तुम्ही विश्वास ठेवणार नाही भविष्यामध्ये की तुम्ही स्वतःच म्हणसाल, स्वतःला धन्यवाद देसाल की बाबा बरं झालं मी ह्या रेटमध्ये इथं प्लॉट खरेदी केला. कारण की पुढच्या काही वर्षामध्येच त्याचे डबल टेबल कायप्लेट झालेले असणार आहे.
कायापलट झाली, कायापलट. हा, आणि झालीच आता. एअरपोर्ट होऊ राहिलेले तिथं, हे लक्षामध्ये ठेवा. भरपूर काही गोष्टी तुमच्यासाठी तिथं आलेले आहे आणि पुढच्या वेळेस येणार आहे. तर कवा मग कॉल करता त्यांना, नंबर दिलेला आता, आता करा एकदम. चला आता लय झालं आमचं आता, बरोबर ना?
लवकर.
आता तुम्ही डायरेक्टली शाहिद भाऊला संपर्क करा, बरोबर ना? काय बोलायचं अजून शाहिद भाऊ तुम्हाला, बोला.
बोलायचं हेच होतं की संधी, योग्य वेळ, योग्य लोकेशन हे तुम्ही ठरवायचं आहे की खरंच तुम्हाला खरेदी करायचं आहे योग्य वेळी योग्य लोकेशनवरती, तर लगेच फोन उचला, मेसेज करा, कॉल लावा, जसं तुम्हाला जमेल तसं लवकरात लवकर साईट व्हिजिट करा. फक्त एवढंच सांगणं आहे.
आणि बघा, संधी वारंवार चालून येत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. माइंडमध्ये एकच असा फोकस करायचे शब्द, कीवर्ड्स. काय कीवर्ड्स आहे?
नाही, संधी भरपूर येणार, संध्या भरपूर येणार, पण लोकेशन योग्य लोकेशन नाही येणार, लोकेशन बदलणार.
हा, बदलणार. आणि हे जे शब्द आहे ते केडगाव चौफुला, यवत, हे शब्द, हे कीवर्ड्स लक्षामध्ये ठेवा. पुणे सोलापूर रोड महामार्ग, इथेच हे प्लॉट तुम्हाला सापडणार आहे. सापडणार काय, अहो या आता बघायला.
बघायला.
ओके, चला भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल वरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र.